दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील धूत सारीज तर्फे शुक्रवारपासून अर्थातच दिनांक सत्तावीस जून रोजी बाळीवेसमधील कावळे मेडिकलच्या बोळात असलेल्या श्री धूत सारीजमध्ये साडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवांतर्गत साडी खरेदीवर तब्बल सत्तर टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येणार असल्याची माहिती श्री धूत सारीजचे पुरुषोत्तम धूत यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. साडी खरेदीवर भरघोस सूट मिळणार असल्यानं धूत साडी महोत्सवाला महिला वर्गाची मोठी गर्दी होणार आहे. धूत साडी महोत्सवाचं उद्घाटन शुक्रवारी सत्तावीस जून रोजी दुपारी बारा वाजता होणार आहे. यावेळी पोलीस उपायुक्त दीपाली काळे, भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, रम्या यम राजकुमार, संयोजिनी राजेनिंबाळकर, शीतल मोहिते पाटील, मोनिका कोठे, डॉक्टर निकिता देशमुख, शुभांगी पाटील, अनिता चव्हाण, राजवर्धिनी पाटील, विजयश्री पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांचा मानपत्र देऊन विशेष सन्मान धूत परिवारातर्फे करण्यात येणार आहे. गेल्या तीन पिढ्यांपासून धूत सारीजनं दर्जेदार साड्या वाजवी दर आणि ग्राहकाभिमुख सेवेच्या जोरावर सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, तेलंगणातील प्रचंड मोठ्या संख्येनं ग्राहक वर्ग जोडला आहे. साडी विक्री करणाऱ्या धूत सारीजच्या तिसऱ्या पिढीप्रमाणे ग्राहकांचीही तिसरी पिढी धूत सारीजमधील साडी खरेदीलाच प्राधान्य देत आहे. शेकडो प्रकारच्या अत्यंत दर्जेदार साड्या, घागरा, ओढणी यंदा धूत सारीजच्या धूत साडी महोत्सवामध्ये मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे यंदाच्या धूत साडी महोत्सवामध्ये देशभरातील विविध राज्यातील साडी मिलचे व्यवस्थापकही येणार असून थेट साडी मिलकडून ग्राहकांना वाजवी दरात अत्यंत दर्जेदार साड्या मिळणार आहेत. लग्न, बस्ता, घरगुती समारंभ तसंच इतर समारंभासाठी लागणाऱ्या साडी खरेदीकरिता ग्राहकांनी धूत साडी महोत्सवास भेट द्यावी आणि दर्जेदार साड्यांवर भरघोस सूट मिळवावी असं आवाहन धूत बंधू यांनी केलं आहे.
मोठे ऑफर घेऊन येत आहेत सोलापूरमध्ये धूत साडी सत्तर टक्के कमी. अजून सगळं ब्रँडेड माल म्हणजे ब्रँडेड कंपन्याचे सेल्स ऍक्टिव्हिटी येणार आहे, सेल्स करायला. तर आपले जे जुने साठ वर्षाचे संबंध आहे त्याच्यामुळं लोक बी आपल्याला फायदा करून देऊ लागले. आपण बी ना नफा ना तोटा ह्या बेसवर हे दोन महिने बाबा लोकांना फायदा व्हायला पाहिजे आपल्याकडनं.
मागून जा, मागून जा.
सत्तावीस तारखेला आपण ठेवलेला आहे उद्घाटन सोहळा. ते त्याच्यामध्ये सगळे आपले पत्रिका तर तुम्हाला दिलेली आहे. अजून कोठे साहेबांचा बी सत्कार ठेवला आहे. असा कार्यक्रम आहे. लग्नाचे बस्ते ते भरपूर होतात त्याच्यामध्ये.
काय स्कीम, काय विशेष?
स्कीम म्हणजे रेट एकदम म्हणजे कमीत कमी.
कमीत कमी म्हणजे किती?
सत्तर टक्केची ऑफर आहे ना आपली.
हा.
हजार रुपयाची साडी आहे समजा, तर तीनशे, साडेतीनशे, चारशे असं भेटते तुम्हाला.
हा.
या पत्रकार परिषदेस नंदकिशोर धूत, राजगोपाल धूत उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.